डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अजिंठा चौफुलीपर्यंत आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आरक्षणाच्या माध्यमातून त्या विषमतावादी परिस्थितीमध्ये अनेक सोयी सुविधा निर्माण करून दिल्या. त्या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य लहुजी शेवाळे अशा अनेक थोर महात्म्याती या भारतभूमीमध्ये दीनदलितांच्या कल्याणासाठी, हितासाठी कार्य केलं. त्याच पद्धतीने समग्र भारत देशामध्ये आम्ही विख्यात पडलेला हा बहुजन समाज, जो हजारो वर्षापासून विकासाच्या प्रवाहापासून दूर होता, या हक्काची जाणीव करून देऊन या हजारो वर्ष तळागाळात खितपत पडलेल्या समाजाला लोकशाहीच्या माध्यमातून, भारतीय संविधानाच्या माध्यमातून जातो. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या परभणी येथे झालेल्या भारतीय संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ ज्या ज्या वेळेला बहुजनांची, फक्त बहुजन म्हटल्यावर 85% बहुजन या भारत, बाबासाहेबांनी दिलेला बुद्धाचा मार्ग आम्ही आदर्श आजही विसरलेलो नाही. आणि असेल तर त्याला चिरडून टाकण्याची क्षमता आजही आमच्या ज्यांना पाजले जातं त्या हरामखोरांना सांगत आमच्या धर्मालाच नव्हे, या भारत देशाला, या जगाला शांतीचा मार्ग प्रदान करतो. म्हणून आम्ही शांतता आम्ही अंगी काय स्वीकारली तर एखाद्या वेळेला वाघ जंगलामध्ये झोपलेला असतो आणि बाकीच्या कोण्या कुत्र्याला वाटतं की या जंगलचे राजे आम्ही आहोत, पण तसं नाही. वाघ झोपेमध्ये झोपलेला आहे गुहेमध्ये, त्याचा गैरअर्थ तुम्ही काढू नये, काढायचा नाही. त्याच पद्धतीने भीम सैनिक शांत आहेत ते फक्त बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धर्म दिला म्हणून.
भीम भगवान की, बोलो भीम भगवान की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विटंबना करणाऱ्याला, हरामखोराला.
अरे, विटंबना करणाऱ्या हरामखोराला फाशी. संविधानाची विटंबना करणाऱ्या हरामखोराला फाशी. कशी नाही? अरे, वाद कशी नाही?
सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले शाहू, महर्षी वाल्मिकी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो.
आणि आपल्याला जे पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं, इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया यांचा मी सर्वप्रथम आभार मानतो की ते सर्वजण इथे उपस्थित आहेत. आणि जे परभणीमध्ये भीमनगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तकाचा अवमान जे झालं, हे जे अत्यंत वेगळ्या प्रकारची घटना ही परभणी शहरात झाली, याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि आज अजिंठा गावातील मगरेदादा असतील तसेच सर्व नवयुवक असतील यांचाही सुद्धा मी आभार व्यक्त करतो की यांनी चांगल्या प्रकारचं संविधान सन्मान रॅली काढून रस्ता रोकोंचं आयोजन केलं. आणि मला या जातीवादी भाजप सरकारला सांगायचं, महायुती सरकारला सांगायचं, ज्या ज्या वेळेस आपण सत्तेत येतो त्या त्या वेळेमध्ये दलितावर अन्याय होतो, भीमसैनिकावर अन्याय होतो, आदिवासीवर अन्याय होतो, सर्व गरीब बांधवावर अन्याय करण्याचं काम हे महायुतीचं जातीवादी सरकार हे करण्याचं काम करतात. या महायुतीचं सरकार आल्यापासून हे पहिलीच घटना परभणी शहरामध्ये झाली आणि या परभणी घटनेमध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण करून दंगल घडण्याचं काम तिथल्या राजकारणी लोकांनी केलं, जेणेकरून भीमसैनिकावर गुन्हे दाखल केले तर हेच कार्यकर्ते म्हणून आमचे झेंडे हातात पकडतील, म्हणून यांनी आमच्या आया बहिणीला रक्ताभोवळ होईपर्यंत मारण्याचं काम हे फंडिंग ऑपरेशनच्या माध्यमातून केलं. आमच्या हजार, आमच्या शेकडो विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करण्याचं काम हे परभणी शहरामध्ये केलं. त्या एसपीला आणि जिल्हाधिकाऱ्याला मला सांगायचं की तुम्ही ज्या या पदावर बसले हे माझ्या बापामुळे बसलेले आहेत. या विसरता कामा नये. आज जे आमच्या बाबांना तुम्हाला संविधान दिलं नसतं, तुम्हा आम्हाला जर का संविधान मिळालं नसतं, आज जर तुम्हा आम्हाला आपल्या बापाला जर का संविधान दिलं नसतं तर आज रोजी आपल्याला मानव म्हणून जगाचा अधिकार मिळाला नसता. आजही आपल्या गळ्यामध्ये मडक्या पाठीला झाडू राहिलं असतं. हे बापाचे उपकार विसरता कामा नये. आणि मला सर्व 18 पगड जाती धर्मातील लोकांना देखील सांगायचं की ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आरक्षण दिलंय, जेव्हा आपल्याला जगण्याचे अधिकार दिले, हे काही जात भेद धर्म पाहून दिलेलं नाही, सर्वांना समान अधिकार देण्याचं काम हे ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. मग जेव्हा संविधानाचा अपमान होतो, जेव्हा ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अपमान होतो, तेव्हा फक्त बुद्धांनी समोर यायचं का? बाकी पिळा शेपूट घालून लपणे बंद करा. जो अधिकार दिला आहे सर्वांना बाबासाहेबांना दिलेला आहे.
या परभणी शहरातील जे युवकावर गुन्हे दाखल झाले हे तात्काळ मागे घ्या. ही कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवा, नसता धाडस सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने परभणी येथील झालेल्या दुर्दैवी या घटनेचा तसंच या अजिंठा येथील रस्ता रोक्याला मी जाहीर पाठिंबा देतोय. आणि ज्या ज्या वेळेस आंबेडकरीवादी भीमसैनिक जे जे आंदोलन पुकारतील त्याला हमेशा धाडस सामाजिक संघटनेचा या आकाश कुडचा जाहीर पाठिंबा असेल एवढं बोलतो. जय भीम, जय आदिवासी, आदाब, सलाम अलैकुम. जय भीम.
विश्ववंदनीय विश्वभूषण महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा शाहू महाराज या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. आणि दिनांक 10/12/2024 या दिवशी परभणी येथील भीमनगरमध्ये जी निंदनीय घटना घडली, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जे काही संविधान स्टॅच्यू होता तो एका मनोवादी वृत्तीच्या एका माते फिरवणं ते नेस्तनाबूत केलं, ते पाडलं आणि त्याचं पडसाद संपूर्ण महाराष्ट्राने संपूर्ण देशभर उमटलं. मला एवढं सांगायचं आहे की परभणीमध्ये काकडे साहेब, परभणीमध्ये हा नवा इतिहास नाही. मागचा जर इतिहास पाहिला त्यावेळेला सुद्धा सरकार हे भाजपचं नव्हतं, काँग्रेसचं सरकार होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये अख्खं ट्रक पेटवून दिलं होतं. बरेचसे भीमसैनिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. हा परभणीचा इतिहास नवा नाही, हा परभणीचा इतिहास जुनाच आहे. आणि का का हे प्रकरण घडतं, त्याच्या पाठीमागची शक्ती कोण आहे, का जाणीवपूर्वक या ठिकाणी तेढ निर्माण केली जाते, त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणीचं पडसाद उमटायला लागलेला आहे. माझी सरकारला विनंती आहे, माझी देवेंद्र फडणवीस सरकारला विनंती आहे की या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे त्याची चौकशी करा, त्याचा शोध घ्या, त्या प्रकरणामध्ये SIT निर्माण करा. ज्या ज्या वेळेला हा प्रकार घडून येतो त्या त्या ठिकाणी जे कोणी पोलीस अधिकारी होते आणि त्यांच्याच माध्यमातून हा प्रकार घडलेला आहे. परंतु एका पोलीस अधिकाऱ्यामुळे सर्व पोलीस खात्याचं नाव बदनाम होतं आणि त्याच पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा देवेंद्र फडणवीस सरकारने निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा केला पाहिजे. मी या ठिकाणचे अजिंठा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष, मी कर्तव्यदक्ष यासाठी म्हणतो का डाकणे साहेबाला की त्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी बरंच सामाजिक राजकीय हे प्रकरण त्यांनी हँडल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भारती काकडे साहेब जे आहेत उपनिरीक्षक, त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक सामाजिक वातावरण सुद्धा चांगल्या प्रकारे निर्माण झालेलं आहे की ज्या ज्या वेळेला समाज रस्त्यावर उतरतो त्याच पद्धतीने लोकशाही मार्गाने तुम्ही सर्वांना न्याय देण्याचं काम करतात. आणि विशेष म्हणजे की परभणी घटनेचा या ठिकाणी श्रीमंत मगरे साहेब यांनी या ठिकाणी आंदोलन आणि मोर्चा काढून या ठिकाणी निषेध व्यक्त केला. तमाम भीमसैनिक माता भगिनी या ठिकाणी आला.
परभणी घटनेतील मुख्य सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. यानंतर भास्कर विरारे ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो, आपण आभार व्यक्त करावे.